काल जी होळी दहन झालं, काल होळी दहन झालं तर त्याच्यामध्ये अनेक प्रकारची लाकडे आपण टाकलेलं असतं, गोवऱ्या टाकलेल्या असतात. तर हे कशा प्रकारे हे का टाकले जाते? तर आपल्या जीवनामध्ये जे नकारात्मक ऊर्जा आहे किंवा जे वातावरणामध्ये दूषित जे हवा वातावरण आहे तर त्याच्यामध्ये जे तो धुरामुळे आपल्याला जे सर्दी, पडसं, खोकला वगैरे काही जे आजार होतात त्या आजार ते शास्त्रीय दृष्टिकोनातून ते आपले सर्व आजार निघून तर जातातच, परंतु ते जे नकारात्मक जी ऊर्जा आहे आपल्या शरीरात ती सुद्धा निघून जाते. आपण काल होलिकेचं दहन केलं तर दुसऱ्या दिवशीचा जो वार आहे होलिका दहनचा, दुसऱ्या दिवशी कर जे आहे ते अत्यंत शुभ आहे. तर ते आपण जी रक्षा असते, होळीची रक्षा जी आहे ती इतकी म्हणजे इतकी पॉवरफुल आहे की इतकी म्हणजे आपल्या कुठल्या पण गोष्टीला आपल्या प्रत्येक म्हणजे आपल्या कार्यामध्ये किंवा आपल्या लग्न कार्यामध्ये किंवा आपल्या आपण जो व्यवसाय करतो व्यवसायामध्ये नोकरीमध्ये, मुलांच्या शिक्षणामध्ये, कशामध्ये सुद्धा जर आपल्याला अडचण येत असेल किंवा आपल्या घरामध्ये अत्यंत नकारात्मक ऊर्जा असते, प्रत्येक क्षणाला उठता बसता थोडंसं जरी झालं तर आपल्या घरामध्ये भांडणं होतात, काही होतं किंवा कुठल्या गोष्टीला आपल्याला यश येत नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, जी ती रक्षा जी आहे, जी राख जी आहे, तिचा काय उपयोग आहे आज मी तुम्हाला सांगत आहे. तर ती आपण ती राख घेतल्यानंतर, ती राख आपली घेतल्यानंतर आपण सकाळी आज कर आहे अंगण स्वच्छ करून आपण ती अंगण स्वच्छ केल्यानंतर आंघोळ काढल्यानंतर ती जी रक्षा आहे तिची आपल्याला स्वस्तिक मुख्य दरवाजावर लावायची आहे. मुख्य ती रक्षाची स्वस्तिक काढायची आणि आपला जो उंबरा आहे त्याला पण आपण एक रेष अशी रेष याप्रमाणे करायची आहे. तर आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा ही ती अजिबात शिरू शकणार नाही. आणि ती राख जी आहे आपण मुलं जर कुठे व्यवसायाला जात असेल, शिक्षणामध्ये कशामध्ये जर जात म्हणजे कुठे जर जात असेल बाहेर वगैरे कुठे, तर ती प्रथम आपण काय करायचं आहे, ती रक्षा पूर्ण आपल्या घरामध्ये फुंकून द्यायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाला द्यायची आणि कपाळाला टिळा होळीपासून आपण एक महिन्यापर्यंत ती रक्षा जी आहे तिचा टिळा सुद्धा लावायचा आहे आपल्या कपाळी. आणि तो कपाळी टिळा सुद्धा लावल्यानंतर प्रत्येकांना खिशामध्ये ती रक्षा द्यायची आहे. खिशामध्ये रक्षा होण्यासाठी कोणी व्यवसाय जात असेल तिथं आपण तिथे सुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी ती फुगायची आहे. म्हणजे आपल्या मागे जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्याकडे अजिबात शिरू शकणार नाही. आणि आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो किंवा आपलं किचन आहे त्या किचनमध्ये तिथे सुद्धा आपण थोडीशी रक्षेची पुडी ठेवायची आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये सुद्धा ती एखाद्या छान छोट्या भांड्यामध्ये ती ठेवून द्यायची आहे आणि रोज आपल्या कपाळी लावायची आहे. आणि दुसरं असं की महादेवांना सुद्धा आपण आज काय करायचं आहे, आज शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी 9 वाजून ते 12 वाजेपर्यंतचा आहे शुभ मुहूर्त. तर आपण ती रक्षा आपल्या गंगेचे पाणी त्याच्यात थोडंसं घेऊन त्याच्यावर ती रक्षा टाकायची आणि महादेवाच्या शिवलिंगावर आपल्याला ती अर्पण करायची आहे. म्हणजे आपल्या मागे जे काही वाईट ग्रह आहे, काय आहे, किंवा आपल्याला कोणी आपल्यावर जी काळी जादू केली असेल किंवा आपल्याला प्रत्येक आपल्याला कळत नाही आपल्या आपल्या घरामध्ये जो कोणी येतो तो तो कोणत्या दृष्टिकोनातून येतो, आपल्याला काय म्हणतो, म्हणजे आपल्या त्याच्या मनामध्ये काय आहे आपल्याला सुद्धा समजत नसतं. त्याच्यामुळे आपण काय करायचं, ते पाणी जे आहे ते महादेवाला आपण अर्पण करायचं आणि ते पाणी घेऊन आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. आणि कपाळाला ही रक्षा लावायचं विसरायचं नाही. एक महिना पर्यंत जो कोणी आजारी असेल, ज्याच्या घरामध्ये सारखे आजारी पडत असेल किंवा जो जो जी व्यक्ती कायम आजारी पडत असेल तर त्यांना आंघोळीच्या पाण्यामध्ये ते अवश्य एक महिना पूर्ण द्यायची आणि तिच्या उशाला ती कायमस्वरूपी आपली ती रक्षा ठेवायची आहे. आणि उरलेली रक्षा जी आहे ती आपल्या झाडांना टाकून द्यायची आहे. आपले झाडं सुद्धा सुकतात, त्यांना सुद्धा दृष्ट लागू शकते, आपल्याला तर लागू शकते पण झाडांना सुद्धा लागू शकते. कुणालाही असं वाटत नसतं का कोणाचं म्हणजे चांगलं व्हावं. अशा खूप अशा व्यक्ती आहे का जे हाताच्या बोटावर मोजून ज्या व्यक्ती चांगल्या असतात, परंतु 99% व्यक्ती ज्या आपल्या असतात त्या आपल्या आपल्या ज्या आपल्या जे सुखदुःखामध्ये कोणी सामील होत असतं, कोणाला चांगलं वाटत असतं, कोणाला कोणाला असं कोणाचं वाईट व्हावं असं प्रत्येकालाच वाटत, आपल्याला कळत नसतं ह्या गोष्टी ज्या आहे. त्याच्यामुळं आपण ही रक्षा जी आहे आपण त्या रक्षेला तिजोरीच्या ठिकाणी पण आपण ज्या ठिकाणी आपला गल्ला असेल त्या ठिकाणी पण आपण ती ठेवून द्यायची आहे. आणि दुसरं असं लाल कापडामध्ये ती बांधून पुरचंडी बांधून आपल्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूनी ती बांधायची आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो, पण जी निगेटिव्ह ऊर्जा जी असते ती आपली रोखून राहते, आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्याच्यामुळं आपण ही जी रक्षा आहे ह्या रक्षेच्या याप्रमाणे आपण पूर्ण एक महिन्यापर्यंत हा प्रयोग करायचा. आणि असो ती आपण वर्षभर जरी घरामध्ये ठेवली तरी पण खूप चांगलं असतं. याप्रमाणे आपण जी होळीची रक्षा जी आहे याप्रमाणे आपण जर ठेवली तर आपल्या घरात कुठल्याही गोष्टी वाईट परिणाम होणार नाही. आणि थोडीशी आपण ज्यावेळेस आपण फरशी पुसतो किंवा काय करतो ती सुद्धा शिंपडायची आणि आपल्या घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा ती आपण आपल्याला कायमची बाहेर काढून टाकायची. याप्रमाणे जर आपण केलं तर आपल्याला कोणीही काही करू शकत नाही. हा व्हिडिओ जर आवडला असल्यास तर इतरांना शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.